बंधन तोडीत याव.
तू याव तू याव बंधन तोडीत याव.
शेतात रानात
शेतात रानात
जित घामान भिजली धरती,
जित घामान भिजली धरती,
हिरव्या पिकावरती
हिरव्या पिकावरती,
जित रागू हो डोलती,
जित राघू हो डोलती,
ऐशी या कष्टाची महती,
कष्टाची महती,
ऐशी या कष्टाची महती,
अशी या कष्टाची महती,
गान कोकिळा बोलती,
गान कोकिळा बोलती,
त्या सरी सरीतून
त्या सरी सरीतून
घाम अत्तर लेऊन याव.
घाम अत्तर लेऊन याव याव तू याव तोडीत याव, तू याव तू याव बंधन तोडीत याव.
बोला. वाड नाही, वाडे जाती पातीचे,
वाडे जाती पातीचे,
ज्यात मानस कोंडली,
त्यात माणस कोंडली,
ऐशे जबरी विष,
असे जबरी विष,
पिढी पिढी हो पोळली,
पिढी पिढी हो पळली,
हाडा मासाची माणसं
हाडा मासाची माणसं
कशी ना दिसली,
कशी ना दिसली.
वाडे जाती पातीचे,
वाडे जाती पातीचे,
आ वाडे जाती पातीचे,
वाडे जाती पातीचे,
तू तोडत फोडत यावे,
तू तोडत मोडत यावे,
तू तोडत फोडत यावे.
तू तोडत फोडत यावे,
तोडत फोडत म्हटलं की असं नाही, तू तोडत फोडत यावे,
तू तोडत फोडत यावे,
तू यावे
यावे तू तोडीत यावे.
अन्यायाविरुद्ध,
अन्यायाविरुद्ध
जित मुठी आवळिल्या,
जिथे मुठी आवळिल्या,
अहो अन्यायाविरुद्ध
अन्यायाविरुद्ध
जिथ मुठी आवळिल्या,
जिथ मुठी आवळिल्या,
येऊ शाया चिमण्या
इवल्याशा या चिमण्या
जित घारीशी भिडल्या.
जिथं घारीशी भिडल्या.
छोट्या छोट्या चिमण्या येतात पण एवढ्या मोठ्या घारीला भिडल्या. तिथं घारीशी भिडल्या.
तिथं घारीशी भिडल्या.
त्या युद्ध भूमीतून
त्या युद्ध भूमीतून
रक्तचंदन लेऊन यावं.
रक्तचंदन घेऊन यावं.
आहा, तू याव तू याव बंधन
व तू याव, तू तोडीत याव, याव तू याव, बंधन तोडीत याव.
तू तू बोला बोला तू याव
तू याव, बंधन तोडीत याव.
तू याव तू याव
तू याव, बंधन तोडीत याव.
तू याव तू.
तू याव, बंधन तोडीत याव.